छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय आरमाराचे जनक. शिवरायांनी समुद्राचं महत्त्व ओळखलं, आरमार उभं केलं, समुद्रात किल्ले बांधले आणि स्वराज्यापेक्षा काही पटींनी बलाढ्य असणाऱ्या शत्रूंचा मुकाबला केला. छत्रपती शिवरायांच्या दूरदृष्टीची जाणीव करून देणारे सागरी किल्ले आजही अभेद्य उभे आहेत. वारा, ऊन, पाऊस आणि कित्येक संकट झेलत. पण छत्रपती शिवरायांचा याच समुद्र किनाऱ्यावर उभारण्यात आलेला पुतळा मात्र कोसळला, तेही अगदी 8 महिन्यात. पुतळा कोसळल्यावर वारं जोरात वाहत होतं म्हणून पुतळा पडला असा दावा करण्यात आला. कुणी पुतळा उभारण्याची प्रक्रिया घाईघाईत झाली म्हणून पुतळा कोसळला असा आरोप केला, तर कुणी पुतळा उभारण्याच्या कामात भ्रष्टाचार झाल्याची टीका केली. दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप होत असताना आता शिवरायांचा हा पुतळा उभारण्याबद्दलही वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. पण पुतळा कोसळला त्या दिवशी खरंच वेगवान वारा होता का? शिल्पकारानं खराब काम केलं की पुतळा उभारणीचे नियम डावलल्यानं ही दुर्घटना घडली? पुतळा नेमका कशामुळे पडला पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी पुतळा उभारण्यासाठी काय नियम असतात ते बघूयात. तर एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला कोणत्याही राष्ट्रपुरुषाचा किंवा महात्म्याचा पुतळा उभारायचा असला तर तो त्याला सहजासहजी उभारता येत नाही. त्यासाठी त्याला विविध परवानग्या घ्याव्या लागतात. पुतळा उभारण्याचे नियम आणि निकष पूर्ण केल्यानंतरच पुतळा उभारणीची परवानगी मिळते. ज्या भागात पुतळा उभारला जातोय त्या भागातल्या जिल्हाधिकाऱ्यांना पुतळा उभारणीची परवानगी देण्याचे किंवा नाकारण्याचे अधिकार असतात. पुतळ्यावरून जातीय तेढ निर्माण होणार नाही, पुतळा कुठे उभारला जातोय त्या जागेच्या मालकी हक्काचा वाद नाहीये ना, ती जागा अतिक्रमणात येत नाहीये ना, किंवा स्थानिकांना पुतळा उभारण्यास काही हरकत नाही ना, असे अनेक पैलू तपासले जातात. त्यानंतरच परवानगी दिली जाते. ही परवानगी देण्यासाठी सरकारकडून जिल्हा स्तरावर समिती नेमली जाते. या समितीत जिल्हाधिकारी किंवा महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा नगरपालिकेचे अध्यक्ष, पोलीस आयुक्त किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य इंजिनियर आणि निवासी उपजिल्हाधिकारी अशा पदाधिकाऱ्यांचा समावेश असतो. पुतळा उभारण्यापूर्वी पुतळ्याचं सगळं मोजमाप आणि आराखडा सादर करावा लागतो. चौथऱ्याचं मोजमाप, पुतळ्याचा साईट प्लॅन, पुतळ्याच्या धातू किंवा साहित्यापासून तयार करण्यात येणार आहे त्या धातू आणि साहित्याचं प्रमाण, पुतळ्याचं वजन, उंची, रंग याचा सगळा तपशील या समितीकडे सादर करावा लागतो. यानंतर पुतळा उभारण्याची परवानगी मिळते. पण पुतळा उभारण्याचं काम सुरू करण्यापूर्वी कला संचालनालयाकडे क्ले मॉडेल सादर करावं लागतं. क्ले मॉडेल म्हणजे प्रत्यक्षात जो पुतळा उभारला जाणार आहे त्याची प्रतिकृती, पुतळ्याच्या चेहऱ्यावरचे भाव, पुतळ्याची पोझिशन, पुतळ्यासंदर्भातले इतर बारकावे कला संचालनालयाकडून तपासले जातात. ज्या राष्ट्रपुरुषाचा पुतळा उभारला जातोय तीच व्यक्ती पुतळ्यात हुबेहूब साकारली आहे का हे पाहिलं जातं. त्यानंतर कला संचालनालयाकडून पुतळा उभारण्याची अंतिम परवानगी मिळते. परवानगी मिळाल्यानंतर पुढची जबाबदारी शिल्पकार आणि स्ट्रक्चरल इंजिनियरची असते.
राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर पुतळा नेमका का कोसळला याबद्दल वेगवेगळे दावे केले जात आहेत. यातला पहिला दावा म्हणजे जोरदार वारा वाहत होता, त्यामुळे पुतळा पडला. याबाबत एका वृत्तवाहिनीनं स्थानिक मच्छीमारांशी संवाद साधला तेव्हा एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं की बरोबर 1:18 पुतळा पडला. त्या दिवशी वारं वाहत होतं, पण वाऱ्यामुळे पुतळा पडला असं म्हणता येणार नाही, कारण तो पुतळा उभारल्यानंतरही हलकासा हलत होता. पुतळ्याच्या पायाचं वेल्डिंग कमकुवत झालं होतं. त्या दिवशी 40 ते 45 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहत होते, पण कुठं झाडं वगैरे पडल्याच्या घटना घडल्या नाहीत. जेव्हा पुतळा पडला तेव्हा आम्ही लगेच तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर पुतळ्याचं वेल्डिंग तुटल्याचं दिसून आलं. पण वाऱ्यामुळे पुतळा कोसळल्याचा दावा केला जात असला तरी वाऱ्याचा विचार आधीच व्हायला हवा होता असं काही जाणकारांचं मत आहे. कारण जिथे पुतळा उभारलाय त्याच्या बाजूलाच समुद्र किनारपट्टी आहे, पुढे विस्तृत समुद्र पसरलाय, त्यामुळे अनेकदा इथे वादळी वारे वाहतात. महाराष्ट्रात येणारे नैऋत्य मोसमी वारेही याच दिशेनं राज्यात प्रवेश करतात. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून पुतळा उभारण्याची आवश्यकता होती. फक्त वेगवान वारे वाहिले म्हणून पुतळा पडला असं म्हणता येणार नाही. कन्याकुमारीला समुद्रात तमिळ तत्वज्ञानी तिरुवल्लुवर यांची भव्य मूर्ती उभारली. इथे अनेकदा वादळी वारे येतात, सुनामी येऊन गेली आहे, पण मागच्या 24 वर्षांपासून ही मूर्ती जैसे थे आहे. अर्थात ही ग्रॅनाइटनं बनवलेली मूर्ती असली तरी या मूर्तीचं काम 9 वर्ष सुरू होतं. मूर्ती उभारल्यानंतर वेळोवेळी खाऱ्या पाण्याचा आणि समुद्री वाऱ्याचा फटका बसलेल्या ठिकाणी रासायनिक प्रक्रिया केली जाते. राजकोट किल्ल्यावरच्या पुतळ्याचीही जून महिन्यात डागडुजी करण्यात आली होती. मात्र त्यानंतर पुतळा विद्रूप झाल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात आला. पुतळ्याच्या जॉईंट्सला गंज चढल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पत्रातही नमूद करण्यात आलं होतं, पण त्याची दखल घेतली गेली नाही का असा आरोप आता होताना दिसतोय. मुंबईतल्या गेटवे ऑफ इंडिया समोरही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. 1961 साली तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुढाकारातून हा पुतळा उभारला गेला. आज 63 वर्षांनंतरही हा पुतळा भक्कमपणे उभा आहे, समुद्री वाऱ्यांचा सामना केल्यानंतरही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडण्यामागं नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोपही होतोय. यात कितपत तथ्य आहे, तज्ज्ञांचं मत काय आहे ते सुद्धा पाहूयात. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे कोणताही पुतळा उभारण्याआधी पूर्व परवानग्या घ्याव्या लागतात. नियमांच्या चौकटीत राहूनच पुतळा उभारावा लागतो. आता या सगळ्यावर कला संचालनालयानेही स्पष्टीकरण दिलंय. कला संचालनालयाचे संचालक राजीव मिश्रा यांनी आपल्या विभागानं राजकोट किल्ल्यावर फक्त 6 फुटांचा पुतळा बसवण्याची परवानगी दिली होती असा दावा केलाय. असं असेल तर मग तिथे एवढा उंच पुतळा कसा उभारला? उंची वाढवण्याची परवानगी कुणी दिली?
परवानगी नसेल तर हा पुतळा नियमबाह्य होता का, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तसंच पुतळ्याच्या स्ट्रक्चरमध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर होणार असल्याची माहिती आम्हाला देण्यात आली नसल्याचा दावा मिश्रा यांनी केला आहे. मिश्रा यांचा दावा खरा असेल असं गृहीत धरलं तर मालवण इथल्या राजकोट किल्ल्यावर उभारलेला पुतळा नियमबाह्य पद्धतीनं उभारल्याचं दिसून येतं. शिवाय एवढा मोठा पुतळा उभारायचा असेल तर त्यासाठी किमान वर्षभराचा कालावधी लागतो, पण हा पुतळा अवघ्या 6 महिन्यात पूर्ण केल्याची माहिती आहे. जून 2023 ते डिसेंबर 2023 या कालावधीत हा पुतळा उभारला. पुतळा लवकरात लवकर उभारण्याच्या घाईत नियम आणि निकषांकडे शिल्पकारानं दुर्लक्ष केलं का, असा आरोप आता केला जातोय. या पुतळ्याबाबत आणखी एक आरोप होतोय तो म्हणजे पुतळा बांधण्यासाठी 3D तंत्रज्ञानाचा वापर केल्याचा. याबाबत राजीव मिश्रा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की पुतळा निर्माण करताना 3D तंत्रज्ञानाचा वापर करणं यात काही गैर नाही, ही नॉर्मल प्रोसिजर आहे. पुतळ्याचं स्केल वाढवताना याचा वापर केला जातो. शिल्पकाराला कमी वेळ मिळाला असावा, त्यामुळे त्याचं कास्टिंग आणि जोडणी योग्य प्रकारे झाली नसेल, त्यामुळे ही दुर्घटना घडली असावी असा अंदाज मिश्रा यांनी व्यक्त केला. नेहमी कुठलाही मोठा पुतळा उभारताना तो आधी तयार केला जातो आणि मग जिथे बसवायचा आहे तिथे नेला जातो. पण जागा अरुंद असल्यानं आणि वेळ कमी असल्यानं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं कास्टिंग ब्रॉन्झचे 650 तुकडे एकत्र करून पुतळा आहे त्याच जागेवर करण्यात आलं. आता पुतळ्याचं कास्टिंग किती महत्त्वाचं असतं याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा हा पुण्याच्या शिवाजीनगरमध्ये उभारण्यात आला. गणपतराव म्हात्रे आणि नानासाहेब करमरकर या शिल्पकारांची समिती पुतळा उभारण्यासाठी नियुक्त केली गेली. म्हात्रेंचं मत होतं की एवढं मोठं शिल्प करायचं तर त्याचं कास्टिंग तुकड्यांमध्ये करावं लागेल, तर करमरकरांना ते एकसंध असावं असं वाटत होतं. काम सुरू असतानाच शाहू महाराजांचं निधन झालं, पण छत्रपती राजाराम महाराजांनी हे काम पुढे न्यायचं ठरवलं. म्हात्रेंच्या कामाच्या गतीमुळे राजाराम महाराजांनी नानासाहेब करमरकरांना काम दिलं. 13.5 फुटाच्या आणि 15 ते 20 टनांच्या या शिल्पासाठी फाउंड्री शोधताना करमरकर माझगाव डॉकला गेले. तिथल्या ब्रिटिश फोरमननं कामाची तयारी दाखवली. त्याच्या हाताखालच्या चिनी मजुरांनी सिंगल कास्टिंगसाठी ब्रॉन्झ ओतलं आणि भारतात पहिल्यांदा ब्रॉन्झमध्ये एकसंध घोड्यावरचा पुतळा तयार झाला. त्याच कास्टिंगच्या जोरावर हा पुतळा आज 96 वर्षांनंतरही भक्कमपणे उभा आहे. विशेष म्हणजे हा पुतळा मुंबईतून पुण्याला रेल्वेमधून आणला गेला, बोगद्याच्या उंचीचं आव्हान असूनही. राजकोट किल्ल्यावरच्या पुतळ्याबाबत आणखी एक आरोप होतोय तो म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम. ज्यावेळी पुतळा पडला तेव्हा पुतळ्याचे अनेक तुकडे झाले, त्यामुळे पुतळ्यात वापरलेल्या धातूबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. याबाबत ज्येष्ठ शिल्पकार भगवान रामपुरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की एवढा मोठा पुतळा पडल्याचं मला आठवत नाही. पुतळा पडल्यानंतर इतके तुकडे होत नाहीत. मेटलचे असे तुकडे होणं अपेक्षित नसतं. खापर तुटल्यासारखं तुकडे झाले.
मेटल कुठल्या दर्जाचं वापरलं याबाबत शंका आहे. मेटलची तपासणी होणं अपेक्षित असतं. अशा पुतळ्यात गन मेटल किंवा पंचधातूच वापरले पाहिजे. इतक्या मोठ्या पुतळ्याला किती मेटल लागतं याचं एक ठरलेलं गणित असतं. उंच पुतळा उभारताना जमिनीचा सर्व्हे केला जातो. जमिनीत मुरुम किती, खडक किती याचा विचार होतो. भूकंप झाला तर पुतळ्यावर त्याचा परिणाम होऊ नये याचा विचार केला जातो. सगळं सर्टिफाय केल्यावरच काम केलं जातं. 15 फुटांपेक्षा मोठा पुतळा उभारायचा असेल तर शिल्पकारापेक्षा स्ट्रक्चरल इंजिनियरची जबाबदारी जास्त असते. जितका उंच पुतळा तितकाच त्या पुतळ्याचा पाया मजबूत असावा लागतो, असंही शिल्पकार रामपुरे यांनी सांगितलं. त्यामुळं आता या सगळ्या गोष्टींची काळजी छत्रपती शिवरायांचा पुतळा उभारण्यावेळी घेतली गेली नाही का? पुतळा का कोसळला याचा तपास करण्यासाठी सरकार आणि नौदलाकडून तांत्रिक समिती स्थापन केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. या समितीच्या तपासात नेमकं कारण समोर येईलच, पण वाऱ्याचा अंदाज घेणं, भक्कम पाया उभारणं, चांगल्या दर्जाचं मटेरियल वापरणं या गोष्टी पुतळा उभारताना करण्यात आल्या नाहीत का? 6 फूट पुतळ्याची परवानगी घेऊन मग पुतळ्याची उंची वाढवण्यात आली का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं समोर येणंही महत्त्वाचं आहे. तरच स्पष्ट होईल की हा पुतळा नियमबाह्य होता का, आणि जर नियमात राहून काम केलं असतं तर पुतळा पडण्याची दुर्दैवी घटना घडली नसती का? या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.